नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ बनायचं कारण माझी तब्येत बरोबर नाही 2-3 दिवसापासून या वातावरणामुळं. आणि काल मी गेले होते दवाखान्यात आणि दवाखान्यात गेल्यानंतर मी नंबर लावला आणि अशीच बसले खुर्चीवर आणि त्या दवाखान्यापुढून एक कुत्रं होतं. ते कुत्रं तोंडात एक पुष्ट घेऊन चालला होता. असं एवढा मोठा तुकडा होता आणि तो पुष्ट घेऊन चालला होता. म्हणजे बाकीचं गडरानी भरेल होतं, बाकीचं सुकलेलं तोंडात होतं. आणि मी म्हटलं अरे, मी बघितलं, म्हटलं अरे हे कुत्रं पुष्ट कशाला चालवलं असेल, म्हणजे नेमकं त्याला भूक लागली, भाकर समजून चालवलं की काय, म्हणजे मला खूप वाईट वाटलं त्यावेळेस. मुख्य जनावरांची खूप वाईट परिस्थिती, बिचारे रस्त्याने भटकत असता, रेल्वेने भटकत असता, गल्लोगल्लीनं भटकत असता. आणि समजा एखाद्याच्या इडं गेलेच तर काही काही जण हाकलून देतात, पण चोखंड भाकरसुद्धा काही काही जण टाकत नाहीत. तर मला काय म्हणायचं आहे, प्रत्येकाच्या इडं शिळं उरतंच असं नाही की मोजकंच केलं आणि बरोबर झालं आहे बा. एखादी पोळी म्हणा, अर्धी पोळी म्हणा उरतीच, तर ती एखाद्या असं कडामडाला टाकून द्या, म्हणजे एखादं कुत्रं येऊन बिचारा खाऊन जाईल. आणि ज्याची पाळायची ऐपत असेल त्यांनी पाळावावी. कसं मुक्या जनावरांना आधाराची खूप गरज असते, बिचाऱ्यांना आधार नसतो. आपल्यासारखी माणसं तरी कामधंदा करून पोटं भरू शकतात, पण बिचारे काहीच करू शकत नाही आहे. फक्त ते असे दारोदार जाऊन उभे राहता आणि त्यांना बोलता पण येत नाही की आम्हाला भाकर द्या म्हणून, आम्हाला खूप भूक लागली असं सुद्धा म्हणू शकती नाही. आणि बहुतेक जण ज्यांना दयामाया येते ते तर टाकतातच, पण जर पाळले तर खूपच छान होईल. तसं आम्ही कुत्रं तर नाही पाळेल, पण आमच्या इथे 3 मांजरी आहेत आणि त्यांची आम्ही खूप टीप ठेवतो, त्यांना खाणं पिणं सगळी टीप ठेवतो. असं आम्ही अजिबात कंजूसपणा करत नाही. आणि माझ्या इथं जर शिळं पाकं जर उरलं ना तर मी एका साईडला टाकून देते. म्हणजे मी असं बहुतेक वेळेस बघितलं, मी खरगटं पाणी फेकलं का त्याचं कुत्रे जमतात. मग माझ्या लक्षात आलं की आपलं जर थोडंफार शिळं पाकं जर उरलं ना एका साईडला टाकून बिचारे येऊन खाऊन घेत जातील. आणि काही काही जण काय म्हणतात, शिळंपाकं उरलं तर ढोरागोराला. तर आपण ढोरागोरांची काळजी घेतोच, गाईची, वासरांची, गोऱ्यांची, बैलांची, त्यांना चारा पाणी आपण स्वतःहून करतो, त्यांची काळजी घेतो. पण हे असे हिंडणारे प्राणी जे असतात ना, त्यांची पण काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
तर सगळ्यांना विनंती आहे, मुकं जनावर जर आलं ना, त्यांना चोखंड का होईना भाकर द्या आणि थोडंफार शिळपाकं जर उरलं तर एका साईडला ठेवून देत जा, म्हणजे ते कोणी काय ना कुत्रं मांजरं काही काय ना येऊन खाऊन घेत जाते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा.